नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला नारळाच्या झाडांची पानांची छाटणीचे काम करायचे होते. तर सकाळी शेतात आलो आणि लगेच छाटणीला सुरुवात केली. एक एक करून सर्व झाडांची पाने छाटत गेलो. सुरुवातीला थोडं अवघड वाटत होतं, पण दोन तासात पूर्ण झाडांची छाटणी झाली. छाटणी झाल्यानंतर झाड अगदी नीटनेटके आणि सुंदर दिसत होती. आता पुढचं काम होतं ती म्हणजे पाने बाहेर काढायची. मी पाने बाहेर काढायला सुरुवात केली. ही पाने आपल्याला शेडच्या दुसऱ्या भागात टाकायची आहेत म्हणून पाने छाटणी केली. आपण ही पाने खांद्यावर घेऊन बाहेर काढत लागलो. पाने ताजी असल्यामुळे थोडं जड लागत होती. थोड्याच वेळात सर्व पाने एका जागी गोळा करत ठेवली. तेवढ्यात पप्पांचा फोन आला होता आणि घरी आलो होतो, कारण ऊसाच्या पिकांची पाहणीसाठी खाणसरीचे कर्मचारी आले होते. त्यांना शेत दाखवलं आणि ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण केली. ते झाल्यानंतर पुन्हा आपल्या कामाला लागलो. थोड्याच वेळात सर्व पाने बाहेर काढून पूर्ण काम केले. आता एक नवीन काम करायचे होते. आपल्याला जैविक द्रावणाच्या ठेवतो त्या झोपडीमध्ये दुपारीचे सूर्यप्रकाश थेट आत येत असतो, त्यामुळे आपले द्रावणातील जीवाणूंची संख्या कमी होत असते. त्यासाठी सावली करण्याची गरज होती. शेडजवळ असलेल्या बांबूच्या फांद्या तोडणी केल्या, शेताबाहेरचं गवत कापलं आणि त्या दोन्ही मिळून भिंतीसारखी संरचना तयार केली. मी स्वतः पाठीवर घेऊन झोपडीजवळ उभं करून घेतले. दोरीच्या मदतीने वर बांधून घेतले आणि व्यवस्थित घट्ट बसवले. बाकीच्या बाजूलाही असंच बांधकाम करणार आहे, म्हणजे सकाळ संध्याकाळचा सूर्यप्रकाश पूर्णपणे बंद होईल, कारण आपलं द्रावण सावलीतच छान तयार होईल. सगळं काम झाल्यावर डिकम्पोजर द्रावण सोडायच्या कामाला सुरुवात केली. थोड्याच वेळात सगळं पिकांना द्रावण सोडलं आणि शेवटी गाईच्या चाऱ्यासाठी तयार केलेल्या क्षेत्रात पाणी टाकून संपूर्ण जमीन ओली करून घेतली. नंतर आपण त्या जमिनीत गाईसाठी चारा लागवड करू शकतो. चला तर मित्रांनो, भेटू पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या सर्वांना जय महाकाल.